आम्ही आता बीचवरती चाललेलो आहोत. सकाळचे साडेसात वाजलेले आहोत, आठ आठ वाजलेले आहोत आणि आता आम्ही चाललोय बीचवरती. तर चला. आणि हे बघा बाजूचा परिसर कसा आहे ते. प्रमिला ताई बघा रेडी झाले, हात करते. हे बघा किती छान आहे ते. दाखवते तुम्हाला. चला बीचवरती जाऊया आपण आधी आणि नंतर मी तुम्हाला दाखवते. हे बघा, ते बघा सो प्रणाली बघा, हे बघा किती सुंदर आहे. सुरुची बाग आहे, सुरुची बाग. चलो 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 चलो, चाललो आहे आम्ही आता बीचवरती.
तिघींचे फोटो काढ ना. आपल्या तिघींचे फोटो काढ ना.
हे बघा स्टँड घेऊन चाललेलो आहोत.
काढूया नाही.
हे बघा, प्रमिला ताई, प्रणाली.
एक फोटो काढायचे.
सूर्य किती सुंदर दिसते.
ए माझा फोटो.
चाललेलो आहोत फायनली. इकडे बघा ह्यांचं काय चाललेलं आहे, फोटो सेशन चालू आहे. आणि हे बघा इथे समुद्र, किती सुंदर समुद्र दिसते. नाश्ता आलेला आहे आमचा, कॉफी मागवलेली आहे आम्ही आणि ऑमलेट ऑमलेट ब्रेड आलेला आहे. आता आम्ही नाश्ता करायला बसत आहोत. या तुम्ही पण नाश्ता करायला.
अश्विन म्हणतो रायगड आहे.
आम्ही आता अलिबाग बीचवरती चाललेलो आहोत.
नाही पाहिजे चांगला भैया.
चहा नाश्ता झालेला आहे आणि आता अलिबाग बीचला आम्ही जात आहोत.
कोणते?
आम्ही स्पेशल रिक्षा केलेली आहे आता इथून. आता डायरेक्ट अलिबाग बीच.
रंगीत आहे का?
सोनीला आम्ही पुढे बसवले कम्फर्टेबल म्हणून सोनी पुढे बसलेली आहे. जागा लागते ना जास्त. <laughs> चलो अलिबाग. आणि आम्ही आलेलो आहोत अलिबाग बीचला फायनली.
इधर बीच पे कितने?
एक जन का हंड्रेड रुपये, एक जन का हंड्रेड.
हाँ, एक जन का
हंड्रेड.
पूरा दो किलोमीटर राइड है.
चार लोग का कितना?
चार लोगों का थ्री हंड्रेड दे देना मैम.
कहा से कहा तक?
यहाँ से पूरा एंड बीच तक राइड है. वो जाके फोटो वीडियो निकल के देगा. बाइक पे मजा आएगा मैम, चलाओगे आप?
फोटोच निकालते.
हाँ, फोटो निकल के.
चला ना मग, चालेल.
पण मी तुला बोलू, मला ती छोटी वाली बाईक चालवायची आहे.
ती छोटी वाली ना तुझ्या लेकाला घेऊन ये, मग फिरवा.
हा बाबू पाहिजे आता.
हे इथे बघा काय चाललंय हिचं, प्रणालीचं बघा. या काय.
खूप गर्दी आहे अलिबाग बीचला. आम्ही आत्ता आहोत. हे बघा, खूप गर्दी आहे अलिबाग बीच. आम्ही आलो पण लगेच अलिबाग किल्ल्यावरती आहे बघा.
हे आलो पण लगेच
हो ना,
जवळ आहे.
आलो आम्ही आता अलिबाग किल्ल्यावरती. छान छान इथे शंख शिंपले पण आहेत हे.
माझ्या पाय ह्याच्यातून पॅन्टीतून पाणी बघ.
आम्ही आता किल्ल्यामध्ये एंट्री केलेली आहे. कुलाबा किल्ला, अलिबाग किल्ला. खूप सारे फोटो सेशन केलेलं आहे सोनिया आणि प्रणालीनी आणि आम्ही सुद्धा. आता आम्ही आता बाकीचा राहिलेला किल्ला बघायला जात आहोत. हा बघा किती सुंदर आहे, खूप अप्रतिम, तोडच नाही काही.
आमचा पण तोडच नाही काय.
चलो अभी हम लोग इधर जा रहे हैं, उधर जा रहे हैं, आप लोग किधर जा रहे हैं?
हम लोग जा रहे हैं किल्ला देखने. हे ते बघ आतमध्ये बघ, आपल्यासारखंच आहे किल्ला.
हा बघा इथून पूर्ण समुद्र दिसतोय.
हे छान आहे, हा स्पॉट छान आहे तिकडे फोटो काढायला.
छान आहे.
चला खाली चला, बॅगा ठेवा ना. खाली इकडे. पुढे
मी बघत होती ग, मी शोधत होती पण मला नाही दिसली. कोणता? अच्छा, मगाशी ते वडाची फळं पडलेली, मला वाटलं उंबर आहे. मी अक्काला म्हटलं, प्रमिला ताईला, की हे बघ उंबराची फळं, तर ती बोलते उंबर नाहीये, ते वडाची फळ आहे.
उंबर तिकडे आहे ते उंबर आणि ते वड.
अच्छा, ओके ओके, हं, बरं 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 ठीक आहे, ओके चलो.
ए वेडी, हा बघ, हा वड आहे, हे वडाची फळ आहेत लाल लाल, आणि उंबर तिकडे हिरवं हिरवं. चला, चार्जिंग कमी आहे.
आम्ही आता इथे लंचला बसलेलो आहोत.
कॉर्नफ्लॉवर मध्ये टाकतात आणि नंतर मग आता आम्ही बोटची वाट बघतोय की कुलाबा किल्ला आमचा बघून झालेला आहे. आता आम्ही चाललोय घरी. आता बोट येईल, जी रिकामी बोट असेल त्याच्यामध्ये आम्ही बसणार आणि जाणार आहोत. ए बघ, पाय बघ माझे कसे. एक तास का जास्त झाला.
हो ना.
दे.
हम्म. तर आज आमची निघायची तयारी आहे, ठाण्याला रिटर्न निघायची तयारी आहे. पूर्ण तयारी झालेली आहे. चहा नाश्ता झालेला आहे आमचा. भुर्जी पाव आणलेला होता, भुर्जी ब्रेड नाश्त्यासाठी. बाकीची तयारीसुद्धा झालेली आहे. बस आता एक दहा पंधरा मिनटामध्ये आम्ही रूम खाली करतोय. प्रमिलाताईसुद्धा रेडी झालेली आहे. इथे बॅगा वगैरे आम्ही आणलेल्या आहेत. सगळं रेडी झालेलं आहे. वाव, हे बघा जेटीमध्ये कसे बगळे आलेले आहेत, पक्षी खाऊ खायला. सी आलो सुद्धा आम्ही गेटवे ऑफला. हे बघा. चलो अभी घर पे जाते हैं.